सामान्य ज्ञानाचा सराव प्रश्न संच बघणार आहोत. एक 40 प्रश्न आपल्याला बघायचे. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी आपण हे सगळे सेशन बघतोय. तुम्हाला सगळे लाईव्ह सेशन, स्टडी मटेरियल आणि नवीन बॅचेस, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, कंबाईन, राज्यसेवा सगळं काही या ठिकाणी भेटतंय. अर्थशास्त्र महत्वाचा विषय आहे, बरेच जण दुर्लक्ष करतात पण चालणार नाही. एक एक मार्क फार महत्वाचा आहे. ज्यांचे एक दोन मार्क रिझल्ट जात आहेत ना त्यांच्यासाठी असे विषय कामाचे आहेत. कारण की आपण काय करतो, भूगोल इतिहास आपला आवडतं, अर्थशास्त्राकडे आपण दुर्लक्ष करतो, चालणार नाही. चला, आवाज येतोय का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चल, आर्थिक वृद्धीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आहे? पुढचे 2-3 दिवस लाईव्ह सेशन होणार नाही. मी जरा पंढरपूरच्या दिंडीमध्ये चाललेलो आहे, माफी असावी. 2-3 दिवस थोडंसं तुम्ही सेल्फ स्टडी करा. ॲपवरचे आधीचे लेक्चर्स बघा, यूट्यूबचे लेक्चर्स बघा, गणिताचे बघा, बुद्धिमत्तेचे बघा, इंग्लिशचे बघा, जीकेचे, मराठीचे सगळे लेक्चर्स अवेलेबल आहे. ओके, सतत व नियमित प्रक्रिया बघा. आर्थिक वृद्धी कशाला म्हणतो आम्ही? संख्यात्मक संकल्पना, दरडोई वास्तव उत्पादनामध्ये वाढ, यापैकी सर्व. एक असतो आर्थिक विकास आणि एक असते आर्थिक वृद्धी. दोन शब्द आहे, दोघांचं थोडंसं आपल्याला तुलनात्मक विश्लेषण गरजेचं असतं. आर्थिक वृद्धी ही सतत असते, नियमित चालत असते. संख्यात्मक संकल्पना म्हणून सुद्धा आपण तिच्याकडे बघतो. आणि दरडोई वास्तव उत्पादनामध्ये वाढ तर झालीच पाहिजे, तरच ती वृद्धी आहे. तीनही वैशिष्ट्ये आर्थिक वृद्धीची एक व्याख्याच आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची. पुढे आर्थिक वाढीची संकल्पना बघा, तिकडे वृद्धी म्हणलो मी, इकडे वाढ म्हटलो. याला आम्ही ग्रोथ म्हणतो, ग्रोथ. आणि इकडे वृद्धी जी आहे बघा, आर्थिक वाढ, इकॉनॉमिक ग्रोथ आपण ज्याला म्हणतोय ते तुम्हाला लक्षात घ्यायचंय. वाढीमध्ये खरं आहे ना संख्यात्मकता असते. थोडासा हा प्रश्न फसवतो. आता तुम्ही म्हणाल इथे मग संख्यात्मक संकल्पना कशी आहे, तर इथे संख्यात्मक प्लस गुणात्मक असं दोन्ही येतं वृद्धीमध्ये. ओके, संख्यात्मक प्लस गुणात्मक दोन्ही येतं आणि इथे ही फक्त संख्यात्मक संकल्पना आहे. वाढ ही फक्त संख्यात्मक आहे. इथे संख्या तर वाढलीच पाहिजे, पण ती गुणात्मक सुद्धा वाढली पाहिजे, ती इथे महत्वाचं आहे. पुढे मी जातोय. दरडोई उत्पन्नात वाढ होण्यासाठी लोकसंख्येतील वाढीच्या दरापेक्षा राष्ट्रीय उत्पन्नातील वाढीचा दर कसा असला पाहिजे? बघा, दोन गोष्टी, एक तर लोकसंख्या वाढते आणि दुसरं राष्ट्रीय उत्पन्न वाढतंय. या दोघांच्या दराची तुलना जर तुम्ही केली तर काय होणार? प्रश्न भारी. काय कशाचा दर जास्त असला पाहिजे? दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर मला वाटतं हे साधारण प्रश्न आहे हा, की लोकसंख्या वाढीच्या दरापेक्षा राष्ट्रीय उत्पन्नातल्या वाढीचा दर हा जास्त असला पाहिजे जर तुम्हाला दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर. बघा प्रश्न भारी. आर्थिक विकासामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होतो? आर्थिक विकास बघा, बेरोजगारी कमी होते, सर्वात कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांच्या भौतिक कल्याणामध्ये वाढ होते. बघा, आर्थिक विकासामध्ये पहिला मुद्दा बेरोजगारीवर घात आहे, दुसरं भौतिक कल्याणामध्ये वाढ आहे, भौतिक कल्याण, तिसरं राष्ट्रीय उत्पन्नातील योगदानात शेती क्षेत्राचा वाटा कमी होऊन उद्योग सेवा क्षेत्राचा वाटा वाढतोय, उद्योग आणि सेवा क्षेत्र. यापैकी सर्व आर्थिक विकासामध्ये कोणत्या बाबी? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हटलंय? विकास ज्याला आम्ही म्हणतोय, डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणतोय, यामध्ये बेरोजगारी तर कमी झालीच पाहिजे. आता बघा, आपल्या देशामध्ये सध्या आपण बघतोय की हा फार मोठा प्रॉब्लेम आहे, सगळीकडेच असतो. सर्वात कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांच्या भौतिक कल्याणामध्ये वाढ झाली पाहिजे, भौतिक कल्याण महत्वाचं आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नातील योगदानात शेती क्षेत्राचा वाटा कमी झाला पाहिजे, उद्योग आणि सेवा वाढला पाहिजे. जेवढं वाढेल ना उद्योग आणि सेवा क्षेत्र, तेवढा आर्थिक विकास होणार आहे. कृषीमध्ये जास्त काही नाहीये, लक्षात घ्या. या ठिकाणी आपण जे म्हणतो ना गावाकडे वगैरे काय म्हणतात, शेती शेती शेती, लोक शेती सोडून बाहेर का पळतायत? शेतीमध्ये तुम्ही जी मेहनत घेतायत, शेतीमध्ये तुम्ही एक दिवस काम करा, एक पूर्ण दिवसभर तुम्ही काम केलं, तुम्हाला किती हे भेटतंय? 500 रुपये रोज भेटतोय जास्तीत जास्त. एवढंच तुम्ही जर सर्व्हिस सेक्टरमध्ये काम केलं, चांगलं बौद्धिक काम केलं, तर तुम्हाला याच्यापेक्षा खूप जास्त पगार भेटू शकतो डेली. म्हणजे हे लक्षात घ्या. पण त्याला मग स्किल असलं पाहिजे, तुमच्याकडे नॉलेज असलं पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी. तुम्ही जर अकुशल काम करायचं असाल तर तुम्ही शहरात येऊनही तुम्हाला तेच 12-15 हजार पगार भेटणार आहे शेतकऱ्यासारखाच. पुढे आर्थिक विकास ही संकल्पना कशी आहे? चला, मला वाटतं उत्तर जमलंय, जमतंय तुमचं. आर्थिक विकास ही गुणात्मक आहे आणि वाढ ही संख्यात्मक आहे. दोन्ही मधला फरक लक्षात राहू दे बस. वाढ संख्यात्मक, विकास गुणात्मक. ओके, पण याच्यामध्ये आतून संख्यात्मक वाढ सुद्धा आतून असते हा याच्यामध्ये विकासामध्ये. आर्थिक विकासामुळे स्थूल राष्ट्रीय उत्पादनात कृषी क्षेत्राचा वाटा कसा होणार आहे? आर्थिक विकास झाला, कृषी क्षेत्र काय होणार? वाढणार, बदल होणार नाही, कमी होणार, यापैकी नाही. कृषी, उद्योग आणि सेवा या तिघांची तुलना करणं गरजेचं आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कृषी क्षेत्राचा वाटा, आर्थिक विकास जसा जसा होत जाईल ना तसं कृषीचा वाटा कमी होत जाईल. तुम्हाला मी आता सांगितलं की सेवा आणि उद्योग क्षेत्र वाढत जाईल. ओके, सेवा आणि उद्योग क्षेत्र वाढत जाईल. आर्थिक घटकांमध्ये टिंबटिंब घटकांचा समावेश होतो. बघा, आर्थिक घटक म्हणजे काय काय येतं याच्यामध्ये? भांडवलाचा पुरवठा येतो, विदेशी व्यापार येतो, बुद्धिमान संयोजक येतो, यापैकी सर्व येतो. आर्थिक घटकामध्ये काय काय येतो? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आर्थिक घटकामध्ये भांडवल आहे, भांडवलाचा पुरवठा आहे, विदेशी व्यापार आहे. बघा बरं, विदेशी व्यापार सुद्धा वाढला पाहिजे. बुद्धिमान संयोजक, संयोजक जो आहे, जो ती कंपनी चालवतोय, बिझनेस करतोय, तो हुशार असला पाहिजे. या सगळ्या गोष्टी येत आहेत. कशामध्ये येतात? आर्थिक घटकांमध्ये येत आहेत. पुढे आर्थिकेतर घटक काय?
एक एक कन्सेप्ट तुमची क्लिअर होणार आहे एका एका याच्यामधून, प्रश्नामधून. आणि मला वाटतं हे थोडेसे सोप्या पद्धतीचे प्रश्न आहे, हे तुम्ही एकदा करायला लागले ना तर मग तुम्हाला पुढचं अर्थशास्त्र सोपं जाईल. आर्थिकेतर घटकामध्ये कोणत्या घटकासमोर बघा, आर्थिक घटक मी तुम्हाला सांगितले, आर्थिक नसलेले घटक कोणते? विदेशी व्यापार येईल का? स्वस्त समाज रचना, लोकांचा सकारात्मक दृष्टिकोन म्हणूया आपण, यापैकी सर्व काय येतंय? मी तुम्हाला आर्थिक घटक सांगितलं, यातलं एक तर तुमचा कट झाला पहिलेच, एक कट झाला. विदेशी व्यापार हा आर्थिक घटक आहे, हा समाज रचना आर्थिकेतर आहे, सकारात्मक दृष्टिकोन आर्थिकेतर आहे. ब आणि क या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. जमिनीची उत्पादकता कोणत्या घटकावर अवलंबून आहे? जमिनीच्या प्रतीवर, हवामानावर, बी बियाण्यावर, यापैकी सर्व. जमिनीची उत्पादकता कशावर अवलंबून आहे? उत्पादक जमीन कशाला म्हणणार तुम्ही? प्रश्न भारी आहे ना? यस, उत्तरही तुमचं भारी असलं पाहिजे. प्रत तर महत्वाचीच आहे, हवामानही महत्वाचं आहे, बी बियाणंही तिथे लागणार आहे. यस, वरीलपैकी सर्व जमिनीची उत्पादकता वाढवणारे घटक आहेत. नियोजन काळामध्ये, विशेषतः योजनेच्या काळामध्ये भारतातील उद्योगांना विकासाची चालना मिळाली. कोणत्या नियोजन पंचवार्षिक योजनेमध्ये? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. आपण एक योजना फक्त कृषीसाठी फोकस केली, एक फक्त उद्योगासाठी फोकस केली, नंतर आपण कृषी उद्योग दोन्ही आणले. मला वाटतं ते महत्वाचे कारखाने वगैरे उद्योगधंदे तुम्हाला या योजनेत दिसतात आणि ती दुसरी योजना आहे. त्या जोड्या सुद्धा तुम्हाला येतात. पुढे हा आर्थिक विकासाचा महत्वपूर्ण निर्देशक आहे, तो देशाच्या आर्थिक कल्याणाची पातळी दर्शवितो. देशाच्या आर्थिक कल्याणाची पातळी दर्शवणारा निर्देशक कोणता? स्थूल राष्ट्रीय उत्पन्न, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न, दरडोई उत्पन्न, यापैकी नाही. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मला उत्तर द्यायचं आहे. आर्थिक कल्याणाची पातळी काय दर्शवणार आहे? दरडोई उत्पन्न किती? प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न जे आहे ना ते सांगणार की तुमचा देश किती पुढे. तुम्ही म्हटले अमेरिकेतल्या माणसाचे एवढं उत्पन्न आहे भारताचे, त्याच्यावर ठरतं ना दरडोई उत्पन्न. तुमची एकूण लोकसंख्या भागिले त्या ठिकाणी तुमचं एकूण देशाचं राष्ट्रीय उत्पन्न भागिले लोकसंख्या केली की दरडोई उत्पन्न येते. काही अतिश्रीमंत असतील, काही गरीब असतील, पण एक ॲव्हरेज. येस, आता दरडोई उत्पन्नामध्ये वाढ व्हायची आहे. लोकसंख्या वाढीचा दर हा राष्ट्रीय उत्पन्नातील वाढीच्या दरापेक्षा कसा, हे तुम्हाला सांगितलंय मी. मानव विकास निर्देशांक हा कशावर निर्भर आहे? आयुर्मान, शैक्षणिक उपलब्धता, दरडोई उत्पन्न, यापैकी सर्व. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स चे जे निकष आहे, पॅरामीटर्स आहेत ते कोणते, असा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्यामध्ये आयुर्मान तर आहेच, आयुष्य जास्त जगणारे लोक महत्वाचे, शैक्षणिक शिक्षण किती उपलब्ध होत आहे तेही आहे, आणि दरडोई उत्पन्न तर आहेच आहे. मानव विकास निर्देशांकामध्ये हे तिन्ही घटक येत आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायचे.
देशातील लोकांच्या सुखसोयींचा तसेच कल्याणाचा विचार कशामध्ये केला जातो? सुखसोयी आणि कल्याण. भौतिक जीवनमानाचा निर्देशांक, मानव विकास निर्देशांक, वरीलपैकी दोन्ही, यापैकी नाही. देशातील लोकांच्या सुखसोयी आणि कल्याण याचा विचार कशामध्ये केला जातोय? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. बघा, सुखसोयी आणि कल्याण मित्रांनो, भौतिक जीवनाचा जो निर्देशांक आहे ना, याच्यामध्ये याचा विचार केला जातो. भौतिक जीवन बघा बरं, भौतिक जीवनामध्ये सुखसोयी आणि कल्याण आहे. पुढे आता तो जो इंडेक्स असतो ना, तो कुठून कुठपर्यंत मोजला जातो? आम्ही जो HDI म्हणतो ना, तुम्हाला वाटतं जनरल प्रश्न आहे, माहीत असेल तर तुम्हाला कळेल. आता जो जागतिक असतो ना, तो 1 ते 10 मध्ये असतो, तो खरं म्हणजे 0 ते 1 मध्ये असतो. पण आपण हे देशाच्या जीवनमानाचा दर्जा म्हणतो ना, हा 1 ते 100 मध्ये मोजतात. हे जरा फसवणार आहे, हा 1 ते 100 आहे, इथे लक्षात ठेवा, फसू नका. 2011ची जनगणना आहे, भारताची सरासरी आयुर्मान, हे पाठ पाहिजे तुमचं ॲव्हरेज, कारण हे लेटेस्ट आहे, लेटेस्ट आपल्याकडे आहे की 12-13 वर्ष झाले असेल तरी, कारण त्याच्यानंतर जनगणनाच झाली नाही. 82.5, 72, 66, 62. एक जनरल किती जगतो भारतीय माणूस, असा प्रश्न आहे. 66.8 वर्षे, जवळपास 67 वर्ष भारतीय व्यक्ती जगतो. मग आपलं टार्गेट असलं पाहिजे की आपल्या ॲव्हरेजच्या पुढे जायचं. करतात का सगळेजण कामं? व्यायाम करतायत सगळेजण, स्वतःला फिट ठेवतायत, चांगला आरोग्यदायी आहार घेतायत, चांगली झोप घेतायत, सगळं सगळं असेल तर हे होणार आहे. हा, पुढे बालमृत्यू दर किती दर हजारी? 11चीच जनगणना, 67, 58, 47, 32 दर हजारी बालमृत्यू दर. आकडी प्रसिद्ध आहे, तुम्ही खूप वेळा वाचले, मला माहिती आहे, हे सगळेच जण वाचतात. किती बालमृत्यू दर हा 47 आहे. भारतातील साक्षरता दर किती आहे? 82.4, 82.7, 79, 74. बघा बरं, साक्षरता दर. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भारतातला साक्षरता दर हा 74 आहे, 74% आपण त्याला म्हणतोय. मानव विकासामध्ये लोकांच्या 3 निवडी विचारात घेतल्या जातात, कोणत्या? बघा बघा, मानव विकास जेव्हा आम्ही बघतो ना, निर्देशांकामध्ये तुम्हाला माहिती आहे, दीर्घ आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन याच्यात असणार का, ज्ञान संपादन असणार का, चांगले जीवनमान असणार का, याचेच वेगवेगळे शब्द सुद्धा आहे बरं का. म्हणजे चांगले जीवनमानालाच आम्ही आयुर्मान असंही म्हणतो, बरोबर आहे, कारण चांगले जीवनमान असेल तरच आयुर्मान वाढणार आहे. ज्ञान संपादनाला आम्ही शिक्षण असंही म्हणतो, बरोबर आहे. आणि हे दीर्घ आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन याला चांगलं जगणं असंही म्हटलं जातं, याला वेगवेगळे शब्द आम्ही वापरू शकतो. आणि मला वाटतं हे तीनही महत्वाचे, इथे इथे बरोबरच आलं पाहिजे. पुढे जातोय वरीलपैकी सर्व. आता इथे हा मुद्दा मी तुम्हाला बोललो होतो की मानव विकास निर्देशांक कितीच्या दरम्यान ठरवला जातो. वरती 1 ते 100 जे आहे ते आम्ही भारतासंदर्भात बघितलं, भारतातलं परिमाण बघितलं, पण हे मानव HDIचं जे हे आहे ते जे तुम्ही बघतात की भारत कोणत्या रेंजमध्ये आहे, काय आहे, तर तिथे जरा घोळ वेगळा आहे. ते 0 ते 1 मध्ये आहे. मग ते 0 पॉईंट समथिंग असं आपण म्हणतो बघा, 0 ते 1 मध्ये आहे मानव विकास निर्देशांक. हे लक्षात ठेवा, कारण तुम्ही इंडेक्स जेव्हा बघाल ना तेव्हा तुमच्या हे लक्षात येईल. बघा आता हे 0.8 वगैरे हे कुठून सुरू झालं, तिथून सुरू झालं. ज्याचं 0.8 किंवा त्यापेक्षा जास्त हे आहे मानव विकास निर्देशांक, ते काय कनिष्ठ, मध्यम, उच्च यापैकी सर्व. आता ज्यांना माहिती 0 ते 1 मध्ये त्यांना 8 म्हणजे फार मोठं वाटणार आहे, ते बरोबर आहे. ज्यांना वाटेल 1 ते 100 आहे ते म्हणतील 0.8 म्हणजे काय, हे तर काही खरं दिसत नाहीये. पण 0 ते 1 मध्ये तुम्ही त्याचं मापन करतायत म्हटल्यावर मग कळतं की या 0.8 ला किती महत्व आहे. हे म्हणजे उच्च मानव विकास हा ज्या देशांचा आहे ते एकदम टॉपचे देश, नॉर्वे वगैरे जे आहेत ना ते देश या ठिकाणी येतात, स्वीडन वगैरे. कनिष्ठ मानव विकास गट असलेला निर्देशांक किती बघा, आता तुम्हाला उच्च माहीत झाला 0.8 प्लस, कनिष्ठ मध्ये काय 0.5 पेक्षा कमी, 0.5 पेक्षा जास्त, 0.5 ते 0.8. <clears throat> बघा बरं, कनिष्ठ बद्दल बोलतोय मी, मग तुमचा मध्यम तुम्हाला झालाय तयार. मध्यमचं उत्तर तुम्ही मला देणार आहे. आता 21 नंबरचा प्रश्न आहे, मध्यमचं उत्तर तुम्ही मला देणार आहे. 0.5 ते 0.8 कनिष्ठ म्हटलंय बघा, उच्च कनिष्ठ या ठिकाणी 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे येईल का, हे कशात येईल, हे मध्यम मध्ये येईल. आणि हा जो आहे आपलं उत्तर हे 0.5 पेक्षा कमी कनिष्ठ आहे, 0.5 ते 8 मध्यम आहे, 0.5 ते 0.8 माफी असावी. आणि 0.8 पेक्षा जास्त वाले म्हणजे आता तुम्हाला ओके झालं, 0 पासून ते 0.5 पर्यंत कनिष्ठ, 0.5 ते 0.8 मध्यम आणि 0.8 प्लस वाले वरिष्ठ. ओके, उच्च <laughs> वरिष्ठ म्हणजे उच्च मानव विकास त्या ठिकाणी आहे. बघा सोप्या पद्धतीने आपण पुढे जातोय, लहान लहान गोष्टी आहे, मी याला फार अवघड म्हणत नाही, पण इथून जे नवीन मित्र आहेत किंवा जे साधे सरळ सेवेच्या एक्झाम देणारे विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा जास्त मध्ये घुसण्याची मला वाटतं आवश्यकता नाहीये. पुढे आपण जाऊ. उच्च मानव विकास निर्देशांकामध्ये कोणत्या देशाचा समावेश होणार नाही? Norway, Switzerland, Bharat, Australia. ते म्हणला हम तो भाई सारे जहा से अच्छा, आमचा तर असलाच पाहिजे समावेश. पण तसं आहे का? वास्तव काय आहे? वास्तव असं आहे की उच्चमध्ये आम्ही नाहीये. मग आम्ही मध्यममध्ये येईल का कनिष्ठमध्ये येईल तेही सांगा. नॉर्वे, स्वित्झर्लंड, ऑस्ट्रेलिया आहे उच्च मानव विकास निर्देशांकामध्ये. आम्ही कुठे येईल सांगा बरं, किती जणांनी वाचलंय? Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, ग्रामसेवक, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य, TCS, कृषी सेवक, मनपा, महाटीटी सगळ्या बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहेत या ऍप्लिकेशनवर. घ्या आणि आपला अभ्यास सोपा करा, योग्य दिशेने अभ्यास करा. सगळ्यात महत्वाचं ते, काही जणांची दिशा चुकली आहे, काय करायचं कळतच नाहीये, आणि ज्यांना ते कळायचंय त्यांनी इथे यायचंय. पुढे मध्यममध्ये कोणत्या देशाचा समावेश होतो आता तुम्हाला कळतंय की चला देशही महत्वाचे, कोणते देश कोणत्या वर्गवारीमध्ये मोडतात, काही महत्वाचे देश, आपले शेजारी पाजारी देश, जगातले एकदम टॉपचे देश, जगातले एकदम खालचे देश, किमान तेवढं तरी आम्हाला माहित असलं पाहिजे. दरवर्षी हा निर्देशांक प्रसिद्ध होत असतो. HDI 2024 search करा, तुम्हाला सगळं भेटून जाईल. ज्यांना उत्सुकता आहे, ज्यांना थोडा आणखी अभ्यास करायचा आहे, त्यांनी गुगलला जाऊन लेक्चर झाल्यावर HDI 2024 एवढं सर्च करा, भेटून जाईल. ओके, मध्यममध्ये कोण येतो? भारत, चीन, श्रीलंका यापैकी सर्वच मध्यम. 24 नंबरचा प्रश्न आहे. आणि चीन सुद्धा आपल्यासोबत आहे, याचाच आपल्याला जास्त आनंद असणार आहे बऱ्याच जणांना आपल्यापैकी. चला चीन तर आहे ना, चीन तर आहे ना, ओके. किंवा पाकिस्तान आमच्या खाली आहे ना, बस झालं आमचं, आम्हाला दुसऱ्या नका शिकवू. हा, पण तसं नाही चालत. भारतात नियमित जनगणना कधीपासून झाली? आता नियमित खरं म्हणजे हे आता याला जरा हे बसलाय सध्या, धक्काच बसलाय. 2021ची जनगणना कोरोनाच्या याच्यामध्ये पुढे गेली तर अजूनही ती काही घेण्याचं नाव कोणी घेत नाहीये. ओके, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय मी. पहिली नियमित एक आधी झाली होती पण ती नियमित नाही म्हटले जात. 25 नंबरचा प्रश्न आहे. पहिली नियमित जी आहे ती 1881 ला झाली. कोणाच्या कालावधीत झाली मला ते सांगा. चला, म्हणजे सुरुवात झाली तेव्हा कोण होतं, कोणाचं नाव घेतो आपण? 2011ची स्वातंत्र्यानंतरची कितवी? स्वातंत्र्यानंतरची हा शब्द महत्वाचा आहे. एकूण कितवी आणि स्वातंत्र्यानंतरची कितवी असे दोन्ही प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. 15वी, 11वी, 7वी, 9वी, स्वातंत्र्यानंतरची 2011ची जनगणना. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वातंत्र्यानंतरची ही 7वी जनगणना आहे. पुढे 2001 मध्ये भारतातील साक्षरतेचं प्रमाण हे केवळ 65.38% एवढं होतं. ते 2011 मध्ये किती वाढलं बघा बरं. साक्षरता 2011ची भारताची, उत्तर जमलं पाहिजे. 83, 82, 74, 69. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. 74.4% एवढी साक्षरता. किती? 74.4% एवढं साक्षरतेचं प्रमाण वाढतं आहे 2011 मध्ये. महाविभाजन वर्ष पाठ आहे, याच्यामध्ये कारण सुद्धा येतात. कोणत्या कारणामुळे या ठिकाणी लोकसंख्या कमी झाली, वाढली नव्हती लोकसंख्या, कमी झाली होती, ते रिझन सुद्धा तुम्हाला विचारले गेले. मी त्याच्यावर चर्चा केली याच्या आधीच्या लेक्चरमध्ये. 28 नंबरचा प्रश्न, कधी झालंय महाविभाजन? 2011 ते 21 मध्ये ही लोकसंख्या कमी झाली होती. 21 ला महाविभाजनाचं वर्ष आम्ही म्हणतो. लोकसंख्या स्थित्यंतराचा पहिला टप्पा भारतामध्ये कधी होता? स्थित्यंतराचा पहिला टप्पा बघा, लोकसंख्येची ना 4 टप्पे सांगितलेले. कोणता शास्त्रज्ञ लोकसंख्येचा तो वाढीचा सिद्धांत मांडलेला शास्त्रज्ञ कोणता, म्हणजे गाजलेला सिद्धांत, म्हणजे ते शास्त्रज्ञांनी मांडलं की लोकसंख्या या गतीने वाढते आणि अन्नधान्य उत्पादन असं असं वाढतं. एक गणितीय पद्धतीने वाढते आहे, एक भूमितीय पद्धतीने वाढते आहे. शास्त्रज्ञाचं नाव माल्थस हा शास्त्रज्ञ तुम्हाला माहीत असला पाहिजे, माल्थस. ओके, मग हा पहिला टप्पा लोकसंख्या स्थित्यंतराचा. चला किती जण देत आहेत उत्तर? एवढं एक तुमच्याकडे ठेवतो मी. चला बघूया किती जण. क्रमिक पुस्तकामधलं रे, क्रमिक मी शिकवलं तुम्हाला, मी शिकवलं आणि तुम्हाला जर मग तुम्ही म्हटले आम्हाला सगळं सोपं सोपंच द्या, आम्हाला अवघड जमतच नाही, मग अवघड तुमचं.
आता कोणता टप्पा आहे की जिथे जन्मदर आणि मृत्यूदर हा कमी असतो? मी जे क्रमिक पुस्तकावरचे लेक्चर घेतले ना तुमचे याचे अर्थशास्त्राचे आणि भूगोलाचे, त्याच्यामध्ये हे सिद्धांत घेतलेले आहे आपण, पण तुम्हाला बघावे लागतील ना लेक्चर. चौथा, तिसरा, दुसरा, पहिला दोन्हीही कमी होत आहे. जन्मदरही कमी झाला, मृत्यूदर सुद्धा कमी झाला. एक जनरल थोडंसं लॉजिक तर तुम्ही लावू शकता, मी म्हणत नाही तुम्ही पाठ करून ठेवा सगळं, पण जनरल हे तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. पहिल्या टप्प्यात तर दोन्ही वाढतं, हे लक्षात ठेवा. लोकसंख्या स्थित्यंतराच्या कोणत्या टप्प्यामध्ये भारत असताना जन्मदर आणि मृत्यूदर जास्त होता, त्यामुळे या टप्प्यामध्ये प्रत्यक्षात झालेली लोकसंख्या वाढ ही कमी होती. म्हणजे लोक जन्मालाही तेवढीच होत होती आणि मरतही तेवढे होते भारतामध्ये, त्याच्यामुळे मग लोकसंख्या वाढत नव्हती, कारण मरतातही तेवढीच. आरोग्य सुविधा वगैरे नव्हत्या, बऱ्याच गोष्टी, अंधश्रद्धा वगैरे त्या सगळ्या बाबी, किंवा काही नैसर्गिक आपत्ती होत्या, दुष्काळ वगैरे, या सगळ्यांमुळे हे घडत. मग तो कोणता टप्पा? अरे तो पहिला टप्पा होता की जन्मदर जास्त आहे, मृत्यूदर सुद्धा जास्त आहे. दुसऱ्या टप्प्यात काय होतं माहिती का, थोडेसे आरोग्य सुविधा वगैरे येतात, मृत्यूदर कमी होतो, त्याच्यामुळे लोकसंख्या वाढते. जन्मदर आहे तसंच राहतो बऱ्यापैकी, मृत्यूदर कमी होतो. दुसरा टप्पा. तिसऱ्यामध्ये दोन्ही कमी होतं, म्हणजे भारी ना. पहिल्यामध्ये दोन्ही वाढतंय, ओके. दुसऱ्यामध्ये जन्मदर तर वाढतोय पण मृत्यूदर कमी झालाय, ओके. तिसऱ्यामध्ये दोन्ही कमी व्हायला लागले, जन्मदरही आणि मृत्यूदरही. थोडंसं हळू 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 पुढे जायचं आपलं, आणि हे समजत जाईल तुम्हाला. प्रश्न जसे वाढत जातील, जसं तुम्ही सराव कराल. सराव यासाठीच असतो. भारतीय सर्वात जास्त लोकसंख्या वाढीचा दरवार्षिक दर कधी होता? सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर दशवार्षिक दर म्हटलंय, दशवार्षिक दर 1951, 61, 71, 81, दशवार्षिक दर. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सगळ्यात जास्त वाढली लोकसंख्या 1971 ते 81 मध्ये, पाठच असलं पाहिजे 81. मृत्यूदर 2011च्या दरम्यान प्रचंड होता भारतामध्ये, कारण काय तुम्हाला माहिती आहे? आरोग्य, दुष्काळ, काही शासकीय धोरणं, या सगळ्यांमुळे किती होता मृत्यूदर? आणि हा मृत्यूदर दर हजारी मोजतात की 1 लाखामागे मोजतात ते तुम्ही मला सांगायचं आहे. 33 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर मला द्यायचं आहे पटकन. बघा 48.6% एवढा होता हा. बघा बरं, दर हजारी की दर लाखामागे, कारण ते फसवतं, तिथे प्रश्न आलाय म्हणून विचारतो. टिंबटिंबमध्ये झालेल्या सुधारणामुळे लोकांच्या जीवनमानाचा दर्जा सुधारला, त्यामुळे मृत्यूदर कमी झाला. कशात सुधारणा झाल्या? उपभोगातील वाढ, चांगल्या दर्जाचं अन्न, शिक्षण, यापैकी सर्व. बघा बरं, मृत्यूदर कमी होतोय कोणत्या सुधारणांमुळे? 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, एकतर दरडोई उपभोग वाढला, पैसा तुमच्याकडे आला आहे, तुम्ही चांगलं काहीतरी घेणार, चांगलं खाणार, सगळ्या गोष्टी, आरोग्य चांगलं बघणार. चांगलं अन्न फार महत्वाचं आहे, सकस आहार फार महत्वाचा आहे. शिक्षण तुम्ही घेतलं ना, तुमच्या अंधश्रद्धा कमी होतात, तुमचं उत्पन्न वाढतं, तुम्हाला चांगली नोकरी मिळण्याची संधी भेटते, या सगळ्या बाबी आहे. आणि या सर्वांमुळे तुमचं काय झालं, मृत्यूदर कमी होतोय मानवाचा आपल्या देशातला. 1921 मध्ये भारताची लोकसंख्या 81 प्रति चौरस किमी होती, 2011 मध्ये ती किती झाली बघा, एका चौरस किलोमीटरला 81 होती 21 मध्ये, त्याच्या 90 वर्षांनी ती किती होते? लेटेस्ट जनगणना किती आपली लोकसंख्येची घनता हा शब्द आहे त्याला. काय शब्द आहे? घनतेचं सूत्र काय माहिती सगळ्यांना? माहीतच पाहिजे. 182, 287, 382, 498. बघा बरं, 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणतोय आपण? 382 चौरस किलोमीटर. यांच्या मते उत्पन्नापेक्षा मानवाने केलेली निवड ही श्रेष्ठ आहे. उत्पन्न नाही, निवड, निवड श्रेष्ठ आहे. निवड, आपण कशाची निवड करतोय? BN Rao, Mehboob ul Haq, Rajaram Mohan Roy यापैकी सर्व. उत्तर द्यायचंय. उत्पन्नापेक्षा मानवाने केलेली निवड ही सर्वश्रेष्ठ आहे. कोण सांगताय? 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेहबूब उल हक हे म्हणतायत. यांनी काय मांडलंय, यांनी कोणती संकल्पना मांडली 1990 मध्ये? बघा पुढे, लोकसंख्या विस्फोटावर प्रतिबंधात्मक उपाय कोणते? प्रतिबंधात्मक म्हटले आधीच उपाय करायचे, लोकसंख्या वाढण्याच्या आधीच. कुटुंब नियोजन, सामाजिक उपाययोजना, आर्थिक उपाययोजना यापैकी नाही. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. प्रतिबंधात्मक मध्ये काय कराल तुम्ही? बघा बरं, कुटुंब नियोजन, सामाजिक उपाययोजना, आर्थिक उपाययोजना यापैकी नाही. आता या ठिकाणी खरं म्हणजे प्रतिबंधात्मक मध्ये कुटुंब नियोजन हा उपाय येतो, बरोबर आहे, प्रतिबंध तुम्ही करतायत. सामाजिक उपाययोजना सुद्धा याला म्हणता येतात, पण हे इथे पूर्णतः बरोबर पहिलं येतं उत्तर. पुढे दारिद्र्याचे प्रकार किती पडतात हा प्रश्न जरा हटके. बेरोजगारी, दारिद्र्य आणि ते कोणते, असाही प्रश्न तुम्हाला येईल ना उद्या. मग ज्यांनी अभ्यास केला त्यांना जमेल ते कोणते म्हटल्यावर. सापेक्ष दारिद्र्य माहिती आहे तुम्हाला? सापेक्ष आणि निरपेक्ष मधला फरक किती जणांना कळतो रे? लेक्चर बघा जरा आधीचे. सापेक्ष दारिद्र्य कशाला म्हणतो आपण? जे BPL line म्हणतो, बिलो पॉवर्टी लाईन, हे कशावर आधारित ही कन्सेप्ट? सापेक्षवर का निरपेक्षवर? याचं उत्तर ज्याला जमलं का तो खरा अर्थशास्त्रातला म्हणजे व्यवस्थित विद्यार्थी आहे किंवा त्याने अभ्यास केला आहे असं मी म्हणतो. नाहीतर मग घोकंपट्टीचे कार्यकर्ते, मला घोकंपट्टी नकोय. भारत सरकारने कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम कधी आणला? कुटुंब नियोजन काय होतं माहिती आहे ना? लोक पळून जायचे शेतामध्ये, इकडे तिकडे धरून आणायचे जबरदस्ती. ती इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली ना, त्या काळात हा कार्यक्रम चालला होता. मग पाडलं लोकांनी इंदिरा गांधींना लोकसभेच्या निवडणुकीत. चला 39 नंबरचा प्रश्न आहे, तेव्हा आता ऐकले तर मग कळेल तुम्हाला. मित्रांनो सुरुवात आहे त्याला पुढे मग कुटुंब कल्याण वगैरे इंदिरा गांधी कालखंडात 1975ला तो एकदम म्हणजे जबरदस्ती सुरू केला, पण सुरुवात इथून झाली याला 1952 पासून हे सुरू झालंय. पुढे मग याचे नाव बदलवले, बऱ्याच गोष्टी केल्या. शहरी भाग आहे, जी व्यक्ती दररोज इतकं कॅलरीज उपभोगावर खर्च करू शकत नाही ती निरपेक्ष गरीब. आत्ताच मी बोललो तुम्हाला, सापेक्ष आणि निरपेक्ष गरिबी, दारिद्र्य, दारिद्र्य आणि गरिबी हा शब्द समान आहे.
कॅलरीज एवढ्यापेक्षा कमी. 40 नंबरचा प्रश्न आहे, 2100 कॅलरीज उपभोगावर खर्च करू शकत नाही ती निरपेक्ष गरीब समजली जाते व्यक्ती. काय? जी 2100 कॅलरीजपेक्षा जास्त खर्च करू शकत नाही शहरामध्ये. मग खेड्यामध्ये काय हो? चला इथे ग्रामीण भागासाठी किती आहे सांगा बरं मला. जमलं पाहिजे मला उत्तर द्या आहे, हे उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. बघूया किती जण देत आहेत उत्तर. Abhyas Katta app आहे, स्टेट बोर्डचा हा बेसिक कोर्स आहे. ज्यांचं हे सगळं बेसिक कच्चं आहे का त्यांनी या कोर्सला जॉईन होऊन जा. इंग्लिशचा कोर्स आहे, गणित बुद्धिमत्ता, राज्यसेवा, कंबाईन, GK, Marathi, हे सगळं सगळं सगळं. ओके, चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अभ्यास करा 2-3 दिवस, तुमच्या सगळ्यांना चांगली नोकरी लागो अशी मी पंढरपूरच्या विठुरायाकडे मागणी करणार आहे. माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना लागावी नोकरी. ओके, चला थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.